नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. माण-खटाव विधानसभा मतदारसंघ विशेष आढावा. जयकुमार गोरेंपुढं आमदारकी टिकवण्याचं मोठं आव्हान, सर्व पक्षीय नेते एकवटले. माण मतदारसंघात भाजपच्या जयकुमार गोरे यांचा वारू दौडतच चालला आहे. शरद पवार गटाकडून लढताना प्रभाकर घारगे तो रोखू शकतील का, हा सवाल आहे. गोरेंच्या विरोधात माण खटावमधील नेते एकत्र आले आहेत. या सर्वांनी आपली ताकद पणाला लावली आहे. मात्र मतदानाच्या दिवसापर्यंत त्या ताकदीची वज्रमूठ घट्ट राहणं गरजेचं आहे. यावरच येथील विजयाचं गणित अवलंबून असेल. पाणी प्रश्नावर गेले अनेक वर्ष लढली जात असलेली निवडणूक शेवटच्या टप्प्यात किती विकास झाला इथपर्यंत येऊन पोहोचली. जयकुमार गोरे हे भाजपमधील हेवीवेट आमदार आहेत. त्यांना देवेंद्र फडणवीसांनी चांगली ताकद दिली आहे. तर प्रभाकर घारगे हे शरद पवारांचे गेले कित्येक वर्षांपासून निष्ठावंत आहेत. घारगे यांना या ठिकाणी सर्व पक्षीय नेत्यांची मदत मिळते. प्रभाकर देशमुख यांच्यासारखा सनदी चेहरा घारगे यांच्यासोबत पायाला भिंगरी लावून फिरतोय. दोन्ही तालुक्यात देशमुख यांचं मोठं प्राबल्य आहे. तर जयकुमार गोरे यांचे बंधू शेखर गोरे यांनी ठाकरे सेनेला जय महाराष्ट्र करत आपल्या भावाला अडचणीच्या वेळी मदत करण्यासाठी त्यांनी कमळ हाती घेतलंय. शेखर गोरे यांचंही माण खटावमध्ये चांगलं नेटवर्क आहे. गावोगावी कार्यकर्त्यांची मोठी फळी आहे. मात्र दोन्ही भावांच्या विरोधात घारगेंच्या कार्यकर्त्यांनी रान उठवलंय. तर शेखर गोरे सोबत आल्यामुळं जयकुमार गोरे यांची ताकद मात्र नक्कीच वाढली आहे. मात्र या दोन्ही भावांच्या त्रासाला माण खटावची जनता वैतागली आहे अशा स्वरूपाची टॅगलाईन करत प्रचारात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दोन्ही बंधूंचा चांगलाच समाचार घेतला होता. इथं हे बंधू बॅकफूटवर गेल्याचं बोललं जात होतं. तर प्रभाकर घारगे यांना प्रभाकर देशमुख, अनिल देसाई, सुरेंद्र गुदगे, अभय जगताप या चारही नेत्यांची ताकद मिळाली आहे. प्रभाकर घारगे यांची ताकद चांगलीच वाढली आहे. भाजपचे आमदार जयकुमार गोरे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार प्रभाकर घारगे या दोघांचीही प्रतिष्ठा पणाला लागली आहे. वस्तुस्थिती काहीही असली तरी माण खटाव जनतेच्या मनातील कौल कोणाला मिळतो याचं चित्र विधानसभेच्या निकालानंतर स्पष्ट होणार आहे.